विशालचं एक अभिनंदन करायला पाहिजे की लोकांना भावतील, लोकांपर्यंत पोहोचता येतील, इथली क्रीडा चळवळ असेल, सांस्कृतिक चळवळ असेल, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्तिशः लक्ष देऊन त्याला वरती आणणारे, ते थोडंसं त्याला बढावा देणारे कार्यक्रम नेहमीच आयोजित करतो आणि त्याच प्रकारातले हे दोन कार्यक्रम आजच्या निमित्ताने आपण या ठिकाणी केलेले आहेत. रील्सची स्पर्धा उत्तमोत्तम झाली. गेल्या वर्षी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण एक रील्सची स्पर्धा घेतलेली होती आणि माझ्या सगळ्या रील्स मेकरचं आभार मानले पाहिजेत, कौतुक केलं पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासामध्ये भारतीय जनता पार्टीचं योगदान किंवा तत्कालीन सरकारचं योगदान यावर सुंदर अशा दीडशेपेक्षा जास्त रील्स त्यांनी केल्या होत्या आणि सांगायला आनंद वाटतो की प्रत्येकाच्या अकाउंटवरून लाख दीड लाख व्ह्युअर्स त्याला मिळाले आणि त्यामुळे खरं तर आम्हाला सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा फायदा झाला. जसं आता मनीषजी म्हणाले की आजच्या या सगळ्या विषयामुळे रील्स मेकरनी जे काही सिंधुदुर्गाचं सौंदर्य आहे, पर्यटनदृष्ट्या सिंधुदुर्गाचं महत्त्व अधोरेखित करणारा हा सगळा विषय लोकांपर्यंत नेला, संपूर्ण देशापर्यंत, संपूर्ण राज्यात, देशात आणि बाहेर सुद्धा या सगळ्या विषयामध्ये या सगळ्या लोकांनी घेतलेली मेहनत खरं तर कौतुकास्पद आहे. पण या सगळ्या कंटेंटना माझी एक विनंती राहील की हा सगळा डिजिटल युग आहे, वेगाचं युग आहे आणि त्या सगळ्यामध्ये आता मोठी गोष्ट बघण्याचं कोणाला वेळ नाही आहे. त्यामुळे लोकांच्या मनाला स्पर्श करतील, संवेदनशील असतील अशा एक दीड मिनिटाच्या रील्समध्ये हा सगळा जमाना, तरुणाई सगळी चाललेली आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी नक्कीच वाढते की आपण सगळ्यांनी सकारात्मकतेकडे जाणारं सगळं साहित्य जे असेल ते बनवलं पाहिजे.